पुण्याचे खासदार तथा केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी पुण्यात पूरस्थितीचा घेतला आढावा. काल रात्रीपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे पुण्यात पूरस्थिती निर्माण झाली आहे. पुणे महानगरपालिका हद्दीत अनेक ठिकाणी घरांमध्ये, सोसायट्यांमध्ये पाणी शिरले, त्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. या परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ दिल्लीहून पुण्याकडे रवाना झालेत. अर्थसंकल्पीय अधिवेशन सोडून मोहोळ पुण्याकडे निघालेत. मंत्री मोहोळ आजच पूरग्रस्त भागाचा आढावा घेण्यासाठी पुण्यात दाखल झालेत. यावेळी पूरपरिस्थितीचा आढावा घेतल्यानंतर मुरलीधर मोहोळ यांनी पत्रकारांशी संवाद साधलाय.
पुण्यात जी पूरपरिस्थिती पावसाने आणि नदीच्या पाण्यामुळे झालेली.
गेल्या काही वर्षामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात असा पूर आला नव्हता. इथून मागचा अनुभव असा होता की साधारणतः जी काही आपली धरण साखळी आहे, पुण्याला पाणी पुरवठा करणारी आपली जी धरणं आहेत आणि त्या भागामध्ये जास्त पाऊस झाला आणि तिथून जर धरणातून पाण्याचा विसर्ग जर केला तो मोठ्या प्रमाणात झाला तर अशी परिस्थिती काही मागच्या वर्षात किंवा काही घटना आपल्याला आठवतात. चाळीस हजार क्युसेकच्या वरती जर पाणी सोडलं गेलं, त्याचा विसर्ग जर केला तर पूर परिस्थिती पुण्याच्या ज्या आज सगळा भाग जो आपल्याला दिसतोय, लादेवाडी आहे, मुळा, या सगळ्या परिसरात पुराची परिस्थिती जी काय ती निर्माण होते. हा मागचा अनुभव होता की चाळीस हजार क्युसेक पाणी जेव्हा सोडलं जातं. काल पूर्ण दिवस या सगळ्या धरण क्षेत्रामध्ये प्रचंड पाऊस झाला आणि काल रात्रीतून टप्प्याटप्प्यानं पंचवीस हजार, चाळीस हजार आणि पहाटे सहा वाजता तर पंचावन्न हजार क्युसेक पाणी या पुण्याच्या या सगळ्या नदीमध्ये आपल्या सोडण्यात आलं आणि स्वाभाविकपणे मोठा पुराचा फटका पुणेकरांना या पाण्याच्या प्रभावामुळे किंवा पाण्याने जे काही सगळ्या बाजूला पाणी घुसलं नदीच्या आजूबाजूला, त्या परिसरातली मोठी हानी झाली आहे, जनजीवन विस्कळीत झालंय. आमची सगळी टीम, आमचे सगळे नेते आताही माझ्यासोबत या आता आपण संगमवाडीच्या इथं आहोत. आमचे आमदार सिद्धार्थी शिरोळे या ठिकाणी आहेत, इथले आमचे कार्यकर्ते आहेत जे सकाळपासून पहाटेपासून इथं काम करतायत.
N T V news Marathi, Pune.